नमस्कार. हातपाय दुखणे किंवा हातपाय वळणे ही अनेक जणांच्या जीवनातली खूप मोठी समस्या आहे आणि आपल्याला बऱ्याचदा असं वाटत असतं की आपल्या पायावरती कोणीतरी पाय द्यावेत किंवा आपल्या कमरेवरती उभं राहावं आणि आपल्याला चेपून द्यावं, जेणेकरून आपल्याला बरं वाटतं. पण कसं आहे, ही सवय इतकी पुढे वाढते की आपल्या पायावरती कोणीतरी पाय दिले नाहीत तर आपल्याला झोपसुद्धा लागणार नाही. आणि मग जेव्हा मसाज केला जातो, पायांना चेपलं जातं, तेव्हा कुठे आपल्याला थोडंसं बरं वाटतं आणि मग आपल्याला झोप लागते. तर आता आपण हे दुखणं रोज घेऊन तर जगू शकत नाही. मग आपल्याला काय करायचंय की यावरती काय तोडगा आहे हे शोधून काढायचंय आणि त्यासाठीच आज आपण योग प्रकार कुठले कुठले केले पाहिजेत ते पाहणार आहोत. कारण स्ट्रेचेस हा एकमेव उपाय. हे पहा, स्ट्रेचेस जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या पायातलं रक्ताभिसरण सुधारतं आणि त्यामुळे आपल्या पायांचं दुखणं हे हळूहळू कमी व्हायला लागतं. हे सगळे स्ट्रेचेस तर मी तुम्हाला दाखवेनच, अगदी ते आपण नीट प्रकारे समजून घेऊयात. पण त्या अगोदर मला तुम्हाला पाय नेमके का दुखतायत याची काही कारणं सांगायची आहेत, कारण याला अनेक कारणं असू शकतात. मग कदाचित आपल्या आहारामध्ये थोडाफार बदल केला की आपल्याला बरं वाटेल, म्हणजे छोटे छोटे चेंजेस केले तर बरं वाटू शकतं. त्यामुळे आपण पहिले बघूयात कारणं काय आहेत आणि मग लगेच मी तुम्हाला सगळे स्ट्रेचेस किंवा योगासने आहेत ती मी तुम्हाला करून दाखवेन. तर सगळ्यात पहिले मला असं वाटतं लॅक्टिक ॲसिडोसिस. अरे लॅक्टिक ॲसिड जेव्हा वाढतं तेव्हा पाय दुखायला लागतात. आता लॅक्टिक ॲसिड का वाढतं? कारण आपलं इंडियन जे डाएट आहे त्यातून आपण जास्त महाराष्ट्रीयन डाएटकडे जर पाहिलं तर भात आणि त्यासोबत चपाती हे दोन्हीचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्या रोजच्या जेवणामध्ये असतं आणि त्यामुळे आपल्या शरीरात कार्बोहायड्रेट्स आणि शुगर वाढते. शुगर वाढण्याची अनेक कारणं सुद्धा आहेत. जेवल्यानंतर रोज गोड खावंसं वाटणं किंवा चहा कॉफी आहारामध्ये असणं. तर कार्बोहायड्रेट्स आणि शुगर या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की हे ज्या ज्या अन्नपदार्थामधून तुमच्या शरीरात जाणार आहेत त्याचं प्रमाण जर वाढलं तर तुमच्या शरीरात लॅक्टिक ॲसिड वाढणार. याचं कारण काय की हे दोन्ही गोष्टी शरीरात मेटाबॉलाइज करण्यासाठी व्हिटॅमिन B1 ची आवश्यकता असते. आता व्हिटॅमिन B1 आपल्या शरीरामध्ये जर कमी पडत असेल तर मग कार्बोहायड्रेट्स आणि शुगरमुळे आपल्या शरीरात लॅक्टिक ॲसिड वाढणार. तसंच B1चा सोर्स आपण जर शोधून काढला तर एक वेळेस आपण थोडंफार आपल्या शरीरात B1चं प्रमाण वाढवूही शकतो, पण तेवढं काही पुरेसं होणार नाही. त्यामुळे एकच पर्याय आहे, कार्बोहायड्रेट्स आणि स्टार्च कमी करा. तुम्ही फक्त करून बघा, मी तुम्हाला सांगतेय. रोज जर तुम्ही चपाती खाताय ना तर चपातीच्या ऐवजी ज्वारी, बाजरी किंवा नाचणी या तीनपैकी कुठलीही एक भाकरी तुम्ही खायला सुरुवात करा आणि भाताचं प्रमाण थोडंसं कमी करा. म्हणजे काही दिवस बंद केलं तरी उत्तम, म्हणजे तुम्हाला ते करून बघण्यासाठी खूप बरं पडेल की यामुळे नेमका काय परिणाम होतोय शरीरावरती ते तुम्हाला पाहता येईल. पण हे तुम्ही नक्की करून बघाच. दुसरा प्रकार एक मला सांगायचा आहे तो म्हणजे व्हिटॅमिन डी ची कमतरता.
आता व्हिटॅमिन डी मुळे आपले बोन्स मजबूत राहतात. आता हे तर आपल्याला माहिती आहे, अगदी शालेय शिक्षणापासून आपण हे ऐकत आलेलो आहोत, वाचत आलेलो आहोत. पण आत्ताच्या रुटीनमध्ये हे सगळं आपल्याकडून आचरणात येतंय का ते आपण पाहायला हवं ना. आता विद्यार्थी दशेतली मुलं जर पाहिली तर ती एकतर शाळेत असतात किंवा घरात असतील, अभ्यास करत असतील, ट्युशनमध्ये असतील. त्याच्या पुढे टीनेजर्स पाहिले किंवा आपण सर्व मंडळी, आपण ऑफिसच्या घाईमध्ये असतो किंवा घरातली कामं आपल्याला करायची असतात. जेव्हा सकाळचं ऊन जे अंगावरती पडायला पाहिजे तो जो वेळ आहे तो कुठला, कोवळ ऊन केव्हा अंगावरती पडायला पाहिजे तर जवळपास 7:30-8 पासून ते 9:30-10 पर्यंत, म्हणजे 1.5 ते 2 तास आपल्याकडे वेळ असतो. त्यापैकी तुम्हाला अर्धा तास वेळ काढायलाच पाहिजे, कारण उपाय नाही ना. आता एवढा एक मोठा उपाय आपल्या डोळ्यासमोर असतो तो म्हणजे सूर्य. तर सूर्यकिरण अंगावरती घेणं किती सोपं, पण ते जरा रुटीनमध्ये बसवायला तुम्हाला जरा सुरुवातीचे काही दिवस कठीण जाईल. पण तुम्ही हेही ट्राय करा, कारण मला जास्त दिसून येतंय व्हिटॅमिन डी ची कमतरता असू शकते असं मला जास्त वाटतंय, कारण रुटीन आपलं जर पाहिलं तर ते तुमचं तुम्हालाही लक्षात येईल. तर दुसरी गोष्ट ही नक्की लक्षात ठेवा आणि जरा सूर्यस्नान करायला सुरुवात करा. आणि तुम्हाला वेळ वाचवायचा असेल ना तर तुम्ही घरात जी योगासने प्राणायाम करताना ते तुम्ही ग्राउंडवर जाऊन केलात तरी चालेल, म्हणजे एका बाजूने सूर्यस्नान सुद्धा होईल, योगासने प्राणायाम किंवा कार्डिओ सुद्धा तुम्हाला करता येईल, सूर्यनमस्कार घालता येतील, व्यायाम पण होईल आणि सूर्यस्नान पण होईल. आता इतके मी सोपे उपाय तुम्हाला सांगते, तर तुम्ही नक्की करून बघा, ठीक आहे. आता अजून एक पुढचा प्रकार सांगायचं म्हटला तर मला वाटतं डायबिटीज. डायबिटीजचं प्रमाण आता भारतामध्ये खूप आहे आणि कसं होतं, डायबिटीज आहे म्हटल्यानंतर तेवढं काय आपण लक्ष देत नाही, कारण इकडून तिकडून डायबिटीज हा शब्द कानावर पडतच असतो. आपल्या ओळखीचे अनेक जणांना डायबिटीज असतो, त्यामुळे आपल्याला झालं तर त्यात काय विशेष, मग आपल्याला ते एवढं वाटत नाही की काय आपण त्यावरती ट्रीटमेंट केली पाहिजे. तर मग आपण काय करायला पाहिजे, डायबिटीजमुळे जे जे परिणाम आपल्या शरीरावरती होणार आहेत ते लवकरात लवकर आटोक्यात आणायला पाहिजे. प्लीज तुम्ही शुगर अजून वाढेल असं काही करू नका. तुम्ही आपल्या आहारावरती नियंत्रण ठेवा. जेवल्यानंतर गोड खायची सवय आहे तर ते मिठाई किंवा कुठलेही चॉकलेट्स वगैरे न खाता तुम्ही गूळ खायला सुरुवात करा, म्हणजे एका बाजूने शुगरवरती कंट्रोल येईल. रक्तामधले जेव्हा साखर वाढते तेव्हा रक्त जड होतं आणि आपल्या पायांपर्यंत ज्या नर्व सगळ्या पोचलेल्या असतात त्याचे जे नर्व एंडिंग्स असतात म्हणजे शेवटचं टोक, तर त्या ठिकाणी रक्ताभिसरण चांगलं होत नाही आणि म्हणून ते शेवटचं टोक आपल्या पेशीपर्यंत जेव्हा पोचतं, त्या पेशीपर्यंत रक्त पोचवण्याचा म्हणजेच प्राणवायू पोचवण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा ते प्राणवायू त्या पेशीपर्यंत पोचू शकत नाही. म्हणून काय होतं, पायांच्या पेशी डेड व्हायला लागतात. पुढे जे मी स्ट्रेचेस दाखवणार आहे ना ते करा, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल आणि डायबेटिक न्यूरोपॅथी असेल, पेरिफेरल न्यूरोपॅथी असेल तरी पण तुमच्या पायाला लवकरात लवकर आराम मिळेल. चौथा प्रकार मला असं वाटतो अर्थरायटीज, कारण 40-45 नंतर अर्थरायटीज होऊ शकतो आणि आता तो कॉमनही होत चाललाय. काय होतं, ओमेगा 6 फॅटी ॲसिड जेव्हा शरीरामध्ये वाढतात तेव्हा अर्थरायटीजमुळे जो काही जडपणा किंवा सूज आपल्या जॉईंट्समध्ये आलेली आहे ती तशीच टिकून राहते. ओमेगा 6 फॅटी ॲसिड कशामुळे आपल्या शरीरात वाढतं, तर सगळ्या रिफाईंड गोष्टींमुळे.
रिफाईंड म्हणजे काय? तर रिफाईंड म्हणजे प्रोसेस केलेल्या गोष्टी. आपण काय काय सगळे पदार्थ प्रोसेस केलेले खात असतो, तुम्हीच बघा. आता आपण जेव्हा बाजारात खरेदी करण्यासाठी जातो तेव्हा काय होतं, मूग डाळ किंवा तूर डाळ ही जास्त पॉलिश असलेली आपण घेतो, कारण ती पिवळट दिसते ना जास्त, त्यामुळे. तर पॉलिश नसलेल्या गोष्टी घ्यायला पाहिजेत, म्हणजे काय तर नॅचरल घ्यायला पाहिजेत. प्रोसेस केलेले पदार्थ म्हणजे रिफाईंड. तर रिफाईंड ऑइल येतं, रिफाईंड राईस, सगळ्या गोष्टी रिफाईंड झालेल्या आहेत आता. मग आपण काय करायचं, नॅचरल सिलेक्ट करायचं. जे काही आपण खरेदी करतोय ते नॅचरल असावं याची तुम्ही काळजी घ्यायची. अर्थरायटिस जेव्हा असतो तेव्हा आपल्याला उठता बसताना खूप त्रास होत असतो. याचं कारण म्हणजे रुमेटॉइड अर्थरायटिस असेल तर अगदी इथे छोटे छोटे जे जॉईंट्स आहेत, इथले बोटाचे किंवा अंगठ्याचे, या सगळ्या जॉईंट्समध्ये सूज आलेली असते आणि ही सूज घेऊन आपल्याला काही मुवमेंट्स करणं शक्यच नाही ना, त्यामुळे सतत दुखत असतं. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही आता पुढे जे आपण स्ट्रेचेस पाहणार आहोत ना, ते जर नित्यनियमाने केले तर ही सूज जरा कंट्रोलमध्ये यायला लागेल आणि सुजेमुळे जे तुम्हाला दुखतंय ना ते दुखणार नाही. ऑस्टिओआर्थरायटिस एक प्रकार आहे, तो जास्त गुडघ्यात आपल्याला होतो, कारण गुडघ्यावरती पूर्ण शरीराचं वजन येतं आणि त्यामुळे गुडघ्याच्या हाडांची किंवा जॉईंटची झीज होत असते आणि झीज झाल्यामुळे आपले पाय दुखत असतात. तर ऑस्टिओआर्थरायटिस असेल तरी सुद्धा तुम्हाला हे सगळे प्रकार केले पाहिजेत. प्लस वजन लवकर कमी करून घेतलं पाहिजे, हे जास्त मेन आहे. पुढे आहे फ्लॅट फीट. फ्लॅट फीट म्हणजे पायाची रचना जी आहे ना ती अशी सपाट असते, सपाट पावलं असं त्याला आपण म्हणतो. तर सपाट पावलं जेव्हा असतात तेव्हा आपल्या संपूर्ण शरीर रचनेमध्ये तसा फारसा फरक पडत नाही, because आपल्याला सवय झालेली असते असेच फ्लॅट फूट घेऊन चालणं, उठणं, बसणं, धावणं, सगळ्याची सवय झालेली असते. पण शेवटी ते एक फाउंडेशन आहे ना, तो बेस आहे. तर पाय अगदी वाकडे वाकडे जरी पडायला लागले ना पाय, आणि पायाची रचना जरी नीट असेल पण चालण्याची पद्धत योग्य नसेल तरी पाठीत दुखायला लागतं, तरी टाचा दुखायला लागतात. मग असंच थोडंसं वेडं वाकडं काही शरीरामध्ये झालं, काही रुटीनमध्ये चेंजेस झाले आपले किंवा चालण्यामध्ये बदल झाला की लगेच पाय दुखतात, कंबर पाठ दुखते. तसंच जेव्हा फ्लॅट फीट असतात तेव्हा आपले पाय दुखायला लागतात. त्यासाठी मी काही आसनं दाखवेन, जसं ताडासन तुम्हाला एक दाखवेन, उत्कट आसन दाखवेन, असे अनेक आसनं आहेत ते आपण आता नंतर पाहूयातच. आणि पुढे मला असं वाटतं की जेव्हा आपण उपवास करतो ना, उपवास करताना आपल्या शरीरात जर सोडियम कमी झालं, मीठ कमी झालं तर मग मसल क्रॅम्प्स येऊ शकतात आणि मसलची ताकद थोडी कमी वाटू शकते. तर त्यामुळे तुम्ही जर फास्टिंग केलेलं असेल, उपवास केला असेल तर त्यानंतर सोडियम आपल्या पोटात जाईल, शरीरात जाईल असे अन्नपदार्थ घ्यायला पाहिजेत, म्हणजे ती जरा रिकव्हरी होईल. मसल क्रॅम्प्स एक बऱ्याचदा होतात, त्यामुळे आपले पाय कंटिन्युअसली दुखत असतात. अगदी झोपेतही आपले पाय असे वळल्यासारखे वाटतात, जळजळ होते असं वाटतं, जडपणा वाटतो आणि झोपल्यानंतर अगदी रेस्टलेस वाटतं, झोपच लागत नाही. म्हणजे ज्यासाठी आपण पाठीवरती पडलेलो आहोत, शांत आपल्याला डोळे मिटायचे, ते काही आपल्याला करताच येत नाही, इतके पाय दुखतात, इतके जड होतात. तर अशा वेळेस करायचं काय, तर तिथल्या तिथे तुम्ही काही स्ट्रेचेस करू शकता, ते मी तुम्हाला दाखवेनच. पण असे मसल क्रॅम्प जर खूप होत असतील ना तर तुम्ही या स्ट्रेचेस सोबत ना कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून त्याच्यामध्ये पाय ठेवू शकता, म्हणजे तात्पुरतं तुम्हाला आराम वाटेल आणि मग तुम्ही स्ट्रेचेस तुमच्या रेग्युलर रुटीनमध्ये सुरू कराच. आणि अजून एक शेवटचा प्रकार मला असं वाटतं की आपल्या किडनीचं आरोग्य आणि हृदयाचं आरोग्य हे जेव्हा बिघडतं तेव्हा पाय दुखणं हा सगळ्यात फर्स्ट सिम्पटम्स आपल्याला आपली किडनी आणि हार्ट देत असतात. मी तुम्हाला सांगते याचं कारण काय आहे. आता कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरामध्ये किती आहे, किती वाढलेलं आहे याकडे आपण रोज रोज लक्ष देऊ शकत नाही. आहारामधून आपल्या लक्षात येईलच की कुठे काय जर आपण जास्त ऑइली खातोय, फास्ट फूड खातोय तर त्यातून कोलेस्ट्रॉल वाढणारच, हे तुम्ही लक्षात घ्या आणि लवकरात लवकर तुमचे फास्ट फूड आणि सगळं डाएटमधले सगळे बिघाड झालेले आहेत ते तुम्ही कमी करा. पण जर कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरात वाढलं असेल तर त्यामुळे ब्लॉकेज तयार होतात. ब्लॉकेज म्हणजे काय, तर सरळ सरळ जी रक्तवाहिनी असते त्यामध्ये एक ब्लॉक तयार होतो, साईडने प्लाक्स तयार होतात. म्हणून काय होतं, रक्ताला पुढे सरकण्यासाठी जी जागा आहे ती कमी पडते. मग काय होतं की पुढे रक्तप्रवाह व्हायला पाहिजे तो होत नाही आणि मग कमी स्पेस मिळते रक्ताला पुढे जाण्यासाठी आणि मग पायांपर्यंत रक्त नीट पोचलं नाही की आपल्याला पाय दुखू लागतात, कारण रक्तपुरवठा होत नाही तेव्हा आपल्या पेशींना ऑक्सिजन मिळत नाही म्हणून पाय दुखतात. त्यामुळे लवकरात लवकर सावध होऊन आपण लवकर लिपिड प्रोफाईल टेस्ट केली पाहिजे, ठीक आहे, आणि लवकरात लवकर हृदयाचं आरोग्य चांगलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि किडनी फंक्शन सुद्धा आपले चांगले असायला पाहिजे, कारण आपल्या रक्तामधले जे इलेक्ट्रोलाइट्स आहेत ना ते बॅलन्स करण्याचं काम हे किडनी करत असतात. जर किडनी फंक्शनमध्ये काही बिघाड असेल तर आपल्या रक्तामध्ये इलेक्ट्रोलाइट्स कमी जास्त होणार. सगळे इलेक्ट्रोलाइट्स नीट जेव्हा बॅलन्स असतात तेव्हा आपल्या शरीरातलं प्रत्येक कार्य योग्य प्रमाणे सुरू असतं. त्यामुळे किडनी फंक्शन चांगले असणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण किडनी वाटे म्हणजेच आपलं युरिन वाटे शरीरातले सगळे टॉक्सिन्स बाहेर जायला पाहिजेत. हे टॉक्सिन्स जे युरिन वाटे बाहेर जातात ते येतात तरी कुठून? ते रक्तामध्ये जे काही घाण टॉक्सिन्स साठलेले आहेत, अशुद्धपणा जो काही आहे तो सगळा किडनी शोषून घेते आणि किडनीमधून त्यानंतर पुढे ब्लॅडर वाटे, आपलं युरिन वाटे शरीरातून हे टॉक्सिन सगळे बाहेर काढले जातात. इतकं कार्य हे आपल्या किडनीचं महत्त्वाचं असतं. त्यामुळे प्रोस्टेट ग्लँड एनलार्जमेंट किंवा युरिनरी इनकंटिनन्स किंवा ब्लॅडर संबंधित त्रास जर तुम्हाला असतील, किडनी स्टोन असेल, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असेल, म्हणजेच मूत्रपिंडासंबंधित काहीही आजार असतील तर तुम्ही लवकरात लवकर त्यावरती उपाय केला पाहिजे, योगासने केली पाहिजेत आणि रोज चालायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे चालणं. तिथून जर तुम्ही सुरुवात केलीत ना तर लवकरात लवकर तुम्हाला शरीरातला हलकेपणा अनुभवता येईल आणि मग तुम्ही योगासनांकडे वळू शकता आणि योगासनही चांगल्या प्रकारे जमू लागतात. आता मी तुम्हाला एक एक करून सर्व योगासनं दाखवणार आहे, तुम्ही ती सगळी आसनं नीट समजून घ्या. तर सगळ्यात पहिला एक आसन मी तुम्हाला सांगेन ते म्हणजे पश्चिमोत्तानासन. अगदी बसल्या बसल्याच तुम्ही करू शकता. पायांना छान सरळ ताणा, मी जसे पायांची बोटं ताणली आहेत तशी ताणा, गुडघे एकदम कडक करा. अगदी बसलेल्या स्थितीमध्ये माझ्या पायांना ताण यायला सुरुवात झालेली आहे.
दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना पूर्णपणे खाली वाकायचंय. जर तुमची लवचिकता एवढी नसेल तर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं खाली वाका. तुम्ही एवढं बेंड केलं तरी काय करायचं, पायाच्या बोटांना पकडून स्वतःकडे खेचायचं, जेणेकरून पोटऱ्या आणि हामस्ट्रिंग मसल म्हणजे गुडघ्यांच्या मागचा स्नायू चांगल्या प्रकारे ताणला जाईल. जवळजवळ 2 ते 3 मिनिट तुम्ही हे आसन करा. यानंतर तुम्ही पाठीवरती झोपा. पाठीवरती झोपून अर्धकटी वक्रासन करायचं, ज्यामध्ये दोन्ही हात बाजूला येतील. एक पाय असा बाजूने वाकवायचा, तो पाय सरळ करायचा. सरळ करून हाताने पायाच्या बोटांना पकडायचं आणि मग वरती खेचायचं. हे अर्धकटी वक्रासन दोन्ही बाजूला 1.5 ते 2 मिनिट तुम्ही करायचंय. यानंतर पाय सरळ उचला आणि पाय गुडघ्यातून सरळ होत नसतील तर पहिले अर्धहलासनाची प्रॅक्टिस करा, म्हणजे हे आसन. एकदा तुमचे पाय सरळ व्हायला लागले की मग तुम्ही पायांना अशा पद्धतीने बाजूला ताणायचंय. इतका चांगला ताण आलेला आहे माझ्या पायांना आणि सगळ्या बाजूने, म्हणजे इनर थाईजने सुद्धा आहे, इथून सुद्धा आहे. तुम्हाला कुठून दुखतंय तिथेच चांगला ताण यायला पाहिजे. सायटिकामुळे इथे दुखत असेल, व्हेरिकोज वेन्समुळे इकडे दुखत असेल तर तुम्ही हे सगळे ताण देऊन ते दुखणं कमी करू शकता. पायाच्या बोटांना पकडून जमत असेल तर वेल अँड गुड, नसेल जमत तर इथे पकडा, आणि इथे पण नसेल जमत तर तुम्ही इथे पकडलं तरी चालेल, पण मेन काय आहे, स्ट्रेच करायचंय. ठीक आहे. 3 योगासनं आपण पाहिलेली आहेत. आता मी तुम्हाला चौथं योगासन दाखवतेय, वज्रासन. वज्रासन आणि वीरासन अगदी जवळजवळची ही 2 योगासन आहेत. हे बघा, पायांवरती मी बसले आहे. फक्त ऑस्टिओआर्थरायटिस असेल, रुमेटॉइड अर्थरायटिस असेल आणि पाय जर खूपच जास्त दुखत असतील तर तुम्ही डायरेक्टली पायांवरती असं बसू नका. तुम्ही काय करू शकता, अशी उशी आपल्या पोटऱ्यांच्या वरती ठेवू शकता, त्यावरती बसा. याही पेक्षा जाड उशी घ्यायची असेल तर घ्या, म्हणजे गुडघ्यातून जरा कमी आपण पायांना वाकवू आणि मग आपल्या पायांना काही त्रास होणार नाही. आता वीरासन पाहू. दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर घेतलं. उशी हवी असेल तर दोन्ही पायांच्या मध्ये ठेवायची आणि जर तुम्हाला उशी न घेता जमणार असेल तर हळूहळू असं खाली बसायचं, जमिनीवर बसायचंय, वज्रासनासारखं पायांवरती बसायचं नाहीये. माझे दोन्ही पाय बाहेर आहेत. आणि अजून एक, अनेक जण हे पाय असा वाकडा ठेवतात, त्यामुळे इथे दुखू शकतं. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही पाय असे ठेवा आणि असं बसा.
एक खूप छान स्ट्रेच आहे अधोमुख श्वानासन. हे आसन आहे, हे आपण जास्तीत जास्त वेळ केलं पाहिजे. याचं एक मूळ कारण म्हणजे संपूर्ण पायांचा मागचा जो भाग आहे तो ताणला जातो. म्हणजे हा भाग, टेंडनचा भाग, पोटऱ्यांचा भाग, हामस्ट्रिंग, आणि जेवढे तुम्ही गुडघे ताट करणार, सरळ करणार, तेवढा वरपर्यंत हा ताण जाणार. यामध्ये आणखीन तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करायची असेल, स्ट्रेच वाढवायचा असेल तर मी मान आतमध्ये घेते, तशी मान आत घ्यायला सुरुवात करा. या आसनात मात्र जरा जास्त वेळ थांबा. तसंच पदहस्तासन सुद्धा आहे. हे सोपं आहे आणि यातही तुम्ही 3 मिनिट तर आरामात थांबू शकता. दोन्ही पायांच्या बाजूला हात ठेवायचे आणि डोकं आतमध्ये घ्यायचं. सेम पश्चिमोत्तानासनासारखं, म्हणजे जर जमत नसेल एवढं जायला तर एवढे जा, एवढं बेंड करा, पण गुडघे सरळ. माझ्या ज्या टाचा आहेत त्या कुठे आहेत आणि तिथून माझी कंबर एकदम स्लँटिंग पोझिशनमध्ये आहे. तर वजन जास्तीत जास्त पूर्ण तळपायांवरती घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे टाचेच्या सरळ रेषेत हिप पाहिजे आणि मग डोकं आतमध्ये पाहिजे. एवढं केलं तरी चालेल, जेवढं जमेल तेवढं करा. आणि यामध्ये प्रॅक्टिस वाढवण्यासाठी उत्तानासन करा, म्हणजे इथे असं पकडायचं आणि जवळ पायांना खेचायचं, म्हणजे पायांना खेचताना आपणच जास्त जवळ खेचले जाऊ. आता आपण सर्वांगासन पाहूया. वेरिकोज वेन्सचा त्रास असेल तर सर्वांगासन केल्यावर खूप आराम मिळतो आणि इव्हन बाकीचे सगळे त्रास पायांसंबंधित. हे आसन येत नसेल तर पटकन मी याची पद्धत तुम्हाला दाखवते. हे असे जा, असे जा आसनात, म्हणजे एक फोर्स मिळाला की कंबर उचलली जाईल आणि तुम्हाला पकडता येईल. मग तुम्ही असं करा, इथे तेवढं सरळ नाही जमलं तरी चालेल. इथूनच तुम्हाला पुढे अजून एक प्रॅक्टिस वाढवायची आहे आणि ते आसन आहे हलासन. तर हलासनाची प्रॅक्टिस करण्यासाठी सर्वांगासनात पाय पुढे घ्यायचे आणि पूर्ण डोक्याच्या दिशेने न्यायचे. आणि ते जर पूर्ण जमणार नसेल तर इथे खुर्ची ठेवलेली आहे मी, त्यावरती पाय ठेवून तुम्हाला दाखवते. फर्स्ट प्रॅक्टिस ती दाखवते आणि मग तुम्हाला फायनल प्रॅक्टिस दाखवते.
असं सोफ्यावर किंवा खुर्चीवरती पाय ठेवून देऊ शकता. आणि तुमची लवचिकता वाढली की पूर्ण करा आसन. असं करा. आता पोटावरती झोपायचंय आणि पोटावर झोपून दोन्ही हात इथे हनुवटीच्या खाली किंवा मांड्यांच्या खाली ठेवायचे आणि शलभासन करायचं. एक पाय अगदी सरळ ठेवून तो वरती उचला. असे दोन्ही पाय तुम्ही एक एक मिनिट वरती उचलायचे आहेत. आता पुढचं योगासन आपण पाहूयात, उष्ट्रासन. गुडघ्यांवरती बॅलन्स करून दोन्ही हात समोर आणि एक एक हात असा मागे, कंबर पुढे, मान मागे. या आसनात सुरुवातीला जास्त वेळ थांबता येणार नाही, त्यामुळे हे आसन तुम्ही कमी वेळ होल्ड करा, 15 ते 20 सेकंद करा, पण 3-4 वेळा करा, म्हणजे प्रॅक्टिसही चांगली होईल, जास्त वेळाही करता येईल. आता मी पटकन तुम्हाला उभं राहून काही योगासनं दाखवते. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना, फ्लॅट फीट असेल तर कुठले आसन प्रकार केले पाहिजेत, तर तेच मी आता दाखवते, नीट पहा. इवन पायांना हा स्ट्रेच मिळाल्यानंतर मगाशी जे काही प्रकार मी सांगितले पायदुखीचे, त्या सगळ्यावरती आराम देणारं हे आसन आहे. मी टाचा जास्तीत जास्त वरती उचललेला जेणेकरून पाय चांगले ताणले गेले. पुढचं आसन आहे उत्कट आसन. पायाच्या बोटांवरती बॅलन्स. आणि पायांना मजबूती देण्यासाठी दोन योगासनं, मृदुंगासन आणि वीरभद्रासन. पायात अंतर घ्या, दोन्ही पाय बाहेरच्या दिशेने घ्या आणि अशी स्क्वॉटिंग करा. वीरभद्रासन दाखवते. एक पाय असा पुढे घेऊन तो वाकवायचा, मागचा पाय बोटांवरती घ्यायचा.
सर्व योगासनं तर आपण पाहिलीच, पण प्राणायाम करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण दुखणं म्हणजे काय, पाय दुखतात म्हणजे काय होतं, तर तिथला स्नायू किंवा तिथला जो पूर्ण भाग आहे तो सुन्न होतो, तो जळजळतो, तो जड होतो, दुखायला लागतो. तर याचाच अर्थ काय, सगळी चलबिचल आपलं शरीर पूर्ण झालेलं असतं आणि आपला मेंदू शांत नसतो, आपल्याला त्याचा त्रास होत असतो. त्यामुळे मेंदू शांत करण्यासाठी आणि शरीराला थंड करण्यासाठी आपल्याला प्राणायाम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी आत्ता तुम्हाला असे प्राणायाम सांगते की जे विशेष करून आपली जी रिक्वायरमेंट आहे म्हणजे शरीराला थंडावा देणं, हे रिक्वायरमेंट पूर्ण करेल. त्यामध्ये येणार चंद्रभेदी प्राणायाम, शीतकारी प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम आणि कपालभाती प्राणायाम. तर आता आपण सुरुवात करू अनुलोम विलोम प्राणायामाने. डावा हात ज्ञानमुद्रेत ठेवायचा आहे, सरळ ठेवायचा आहे, ताट बसायचं आहे, उजव्या हाताच्या अंगठ्याचा आणि या बोटाचा वापर करायचा आहे. आता वेळेअभावी मी हे सगळे प्रकार तुम्हाला थोडे थोडे करून दाखवते, पण तुम्ही प्राणायाम करताना प्रत्येक प्राणायामाला 5 ते 6 मिनिट तरी दिले पाहिजेत आणि प्रत्येक प्राणायाम 5-5 6-6 मिनिट करून तुम्ही एक 20-25 मिनिटं प्राणायाम करू शकता आणि 1 ते 1.25 तास योगासनं करू शकता. आणि पुढे मग रुटीनमध्ये आणखीन चालणं वाढवून आणि कार्डिओ करून एक 2 तासाचा व्यायाम तरी तुम्ही करायला पाहिजेत, हे सगळे अपेक्षित रिझल्ट्स आपल्याला मिळण्यासाठी. लगेच सुरू करू. अनुलोम विलोम करताना या 2 बोटांचा वापर करा. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा. आता डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. उजव्या नाकपुडीने घ्यायचा. डाव्या नाकपुडीने सोडायचा. उजव्या नाकपुडीने घेऊन डाव्या नाकपुडीने श्वास सोडला, डाव्या नाकपुडीने घेऊन पुढे उजव्या नाकपुडीने श्वास सोडला. अल्टरनेट नॉस्ट्रिल ब्रिदिंग असं याला म्हणतात. त्यामुळे तुम्ही अल्टरनेटली ब्रिदिंग करून ब्रीथ आउट करायचं आहे. हा अनुलोम विलोम प्राणायाम. आता आपण कपालभाती लगेच पाहून घेऊ. नाकपुड्यांवाटे श्वास बाहेर सोडून त्या क्षणी पोटाला शक्य तितकं आत खेचायचं. रक्तामध्ये साठलेले सगळे टॉक्सिन्स युरिन वाटे बाहेर जातील या कपालभाती प्राणायामामुळे आणि मग लवकरात लवकर शरीरातलं लॅक्टिक ॲसिड कमी होईल आणि मग मगाशी आपण जसं डिस्कस केलं त्याप्रमाणे आपल्याला लवकर रिझल्ट्स मिळतील. तर कपालभाती एक 5 ते 6 मिनिट तुम्ही करा. यानंतर चंद्रभेदी प्राणायाम सांगते. तर डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने दीर्घ श्वास सोडून द्यायचा. अगदी सोपं आहे. मगाशी अनुलोम विलोम केला ना आपण तसाच आहे, पण फक्त अल्टरनेट नॉस्ट्रिलमधून आपण ब्रिदिंग नाही करत आहे. डाव्या नाकपुडीने फक्त श्वास घ्या, उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. परत डाव्या नाकपुडीने घ्या. उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. 5 मिनिट करून झाल्यानंतर शेवटी शीतकारी प्राणायाम करा. शीतकारी प्राणायामात आपल्याला जीभ पूर्णपणे वळवायची आहे आणि वरती टाळूला लावायची अशी. त्यानंतर दात बंद करायचे. दात बंद करून दातांच्या फटींमधून दीर्घ श्वास आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे आणि श्वास घेतल्यावरती, पूर्ण श्वास घेतल्यावर आपण तोंड बंद करून नाकपुड्यांवाटे श्वास बाहेर सोडून द्यायचा आहे. मी तुम्हाला एक आवर्तन करून दाखवते. असं तर पहिले 4 ते 5 आवर्तनांमध्येच तुम्हाला आपला घशाचा भाग थंड होतोय असं जाणवेल. हळूहळू तीच आवर्तनं तुम्ही वाढवलीत की संपूर्ण शरीर थंड होतं आणि तुम्हाला लवकरात लवकर आराम मिळेल. तर योगासनं सगळी पाहिलेली आहेत, प्राणायाम पाहिलेले आहेत. सुरुवातीला आपण नेमकं कशामुळे पाय दुखतात हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. तर अनेक उपाय आज आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिलेले आहेत. लवकरात लवकर तुम्ही ते उपाय करून बघा. सगळं मी जे सांगितलं ते तुम्ही आचरणात आणा आणि मेन म्हणजे याला खंड पडू देऊ नका. आपल्याला उपचार करायचेत की नाही, म्हणजे जसं डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या वेळच्या वेळी खाव्या लागतात आणि रोज त्या खाल्ल्या तर रिझल्ट्स येतात, त्याचप्रमाणे योगासनं सुद्धा तुम्हाला दररोज केलीच पाहिजेत आणि मगच तुम्हाला हा आराम लवकर जाणवेल. तुमच्या पायांचं दुखणं हळूहळू कमी व्हायला लागेल आणि कालांतराने नंतर बंद व्हायला लागेल. तर अशा पद्धतीने योगासनं प्राणायाम करा. त्यासोबत नक्की नित्यनियमाने चाला. कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर तरी तुम्ही चालायला पाहिजे. मग तुम्ही मध्ये मध्ये थांबत थांबत खंड पाडत पाडत केलं हा प्रकार तरी चालेल. सकाळी थोडा वेळ चाला, दुपारी थोडा वेळ, संध्याकाळी थोडा वेळ होऊन जाईल. मग अर्धा तास वॉकिंग होऊन जाईल. त्यानंतर कार्डिओ व्हायलाच पाहिजे. रक्ताभिसरण शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात वाढायला पाहिजे. मग दररोज कार्डिओ तुम्ही कुठला प्रकार कराल तर ते तुमच्यावर आहे. दोरीच्या उड्या आहेत किंवा बाहेर जॉगिंगला जाऊ शकता, घरातल्या घरात कार्डिओ एक्सरसाइज करू शकतात. त्यात भरपूर ऑप्शन्स आहेत. फक्त ऑस्टिओआर्थरायटिस असेल तर मात्र जरा सांभाळून गुडघ्यांना सांभाळायचं. आणि एक शेवटचा भाग मला सांगायचा ते म्हणजे झोप पूर्ण करा. झोप पूर्ण झाली ना, शरीराला रेस्ट मिळाली, रेस्टिंग टाइम येतो. झोप म्हणजे काय तर रिकव्हरी करण्याचा टाइम. तर शरीराला रिकवर व्हायला, शरीराला हिलिंग करायला जरा 7-8 तास वेळ द्या. तर रोज झोप मात्र नित्यनियमाने नीट घ्या, वेळच्या वेळी घ्या. त्यासाठी लवकर रात्री जेवा, म्हणजे तुमचं एक रुटीन चांगला सेट होईल, फिक्स होईल आणि मग तुम्हाला हे सगळं करायला काहीच त्रास होणार नाही. तर हे सगळे उपचार करा आणि लवकरात लवकर तुमचे पाय बरे करा आणि आरोग्यदायी जीवन जगा. धन्यवाद.